साहेब, आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय किट.
ते अरे तो तुम्ही तर इथे पूर्ण महाराष्ट्राचे तुम्ही नाही आहात ना, तुम्ही तिकडे किती लोक आहेत आता?
तुमच्यापर्यंत शिंदे गटाच्या नेत्या ज्योती वाघमारेंचा कलेक्टर सोबतचा झालेला कॉलचा हा व्हिडिओ पोहोचलाच असेल. सोलापूरमध्ये पूरग्रस्तांना 200 किट घेऊन त्या पोहोचल्या. 3000 लोकांना ते पुरणार नव्हते. अशा त्यांनी कलेक्टरला फोन लावला आणि प्रशासनाकडून होणारी मदत पुरेशी नाही हे कॉल स्पीकरवर ठेवून त्या सांगू लागल्या. त्याचा व्हिडिओ शूट होत होता. आधीच पालकमंत्र्यांकडून समाचार घेतलेले कलेक्टर ज्योती वाघमारेंवर भलतेच चिडले आणि सध्या तुमच्या पक्षाकडून मदत करा असं म्हणाले. त्यांचा हा व्हिडिओ आधी सोशल मीडियावर आणि मग न्यूजमध्ये भलताच चालला. लोकांनी भलत्याच प्रतिक्रियाही त्याच्यावर दिल्या. पण आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत की अशा पूरग्रस्त परिस्थितीत सरकार किंवा प्रशासन किती मदत करू शकतं. अशा काही अटी आहेत का की ठराविक रकमेच्या पुढं मदत करता येत नाही, किंवा जिल्हा प्रशासन इतकं गरीब आहे का की त्या एका गावात 3000 लोकांची तात्काळ सोय करू शकत नाही. सविस्तर माहिती घेऊया या व्हिडिओत. नमस्कार, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. कुठलीही आपत्ती आली की सरकारी संस्था मदतीला उतरतात, जसे की NDRFच्या टीम जे काम करतात ते सुद्धा यामध्येच येतं. पुरातून वाचवणं, भूस्खलन झालेलं असतं तिथून वाचवणं, भूकंपासारख्या स्थितीत मदत करणं, जीव वाचवणं ही प्राथमिकता असते. पण मग पुरातून बाहेर काढलेल्याचा निवाराच गेलेला असतो. पुढे जाऊन सरकार त्याचे पुनर्वसनही करू शकतं, बऱ्याचदा ते करतंही. पण घटना घडल्याच्या 8 दिवसात त्यांना तात्पुरत्या निवाऱ्याची, अन्नाची, कपड्याची आणि पाण्याची सोय करण्याची जबाबदारी सुद्धा सरकारचीच, किंवा बहुतेक वेळेला सरकार ते करतच. फक्त विषय येतो तात्काळ अंमलबजावणीचा. जे सरकार दुसऱ्या देशात आलेल्या भूकंपासारख्या परिस्थितीत किंवा युद्धात सुद्धा लोकांचे जीव वाचवण्यासाठी मदत पाठवतं, ते आपल्या लेकरांना कसं वाऱ्यावर सोडेल? पण प्रत्येक ठिकाणची परिस्थिती वेगळी असते, त्यानुसार ती मदत दिली जाते. महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यात लोकांचं दररोजचं जीवनमान विस्कळीत झालेलं आहे. अनेक रस्ते तुटल्यामुळे काही गावांचा संपर्क बाधित झाला आहे. त्यामुळे बाकीकडून येणारी मदत सुद्धा पोहोचवणं अवघड होत आहे. अशात सोलापूरमध्ये सुद्धा तिथल्या लोकांच्या अडचणी समोर येत आहेत. उंदरगावमधील लोकांनी त्यांच्या पालकमंत्र्यांकडे म्हणजेच कृषी मंत्री भरणे मामांकडे या संबंधीची तक्रार केल्यानंतर त्यांनी मीडियासमोरच कलेक्टरला फोन लावून मुख्यमंत्र्यांनी सांगून सुद्धा लोकांपर्यंत सुविधा कशा पोहोचत नाहीत असा जबाब विचारला. मुळात अशा फक्त फोनने समस्या सुटतात का, हाही मोठा प्रश्न आहे. महाराष्ट्रात अनेक नेत्यांना हे फोनचं वेड लागलेलं आहे. कुणाचाही काही विषय झाला की लगेच अधिकाऱ्याला फोन लावायचा आणि झाप झाप झापायचं, त्याची व्हिडिओ रेकॉर्डिंग करायची, तीच व्हायरल करायची.
आता तर हे फोन स्पीकरला ठेवायची सिस्टीम आली आहे किंवा मग लोकांसमोर अधिकाऱ्यांना झापायचं. असं बघून वाटतं अधिकाऱ्यांकडून काम करून घेणं म्हणजे त्यांना शिव्या घालणं. पण ही काही खरी यंत्रणा आहे का? अशाच पद्धतीने काम होत असतील तर नेत्यांचं काम दिवसात नुसतं अधिकाऱ्यांना शिव्या घालणं हेच झालंय का आता? असो, महत्त्वाचा विषय हा आहे की आपत्तीच्या काळात लोकांच्या मूलभूत गरजांची पूर्तता व्हायला हवी. त्यांना तात्पुरता का होईना निवारा मिळायला हवा, अन्नधान्याची गरज भागेल अशी सोय व्हायला हवी. हे काम सरकारचं आणि प्रशासनाचं आहे, परंतु त्याचं पैशात मोजमाप होऊ शकत नाही. प्रत्येक ठिकाण आणि घटना ही वेगवेगळी असते, परंतु किमान लोकांच्या गरजा पूर्ण झाल्या पाहिजे अशी सोय व्हायला हवी. सोलापूरच्या घटनेत जिल्हाधिकारी जर म्हणत असतील की आम्ही 3000 लोकांची सोय करू शकत नाही तर ते चुकीचं आहे. कदाचित त्यांना तत्काळ मदत पोहोचवण्यात काही अडचणी येत असतील आणि म्हणूनच लोकप्रतिनिधींनी एखाद्या अधिकाऱ्याला विचारणं की मदत का पोहोचत नाही, सर्वांना ती द्या, यात काहीही गैर नाही. पण बऱ्याचदा यातून स्टंट करण्याचाच प्रयत्न नेत्यांकडून होत असतो. अशात कलेक्टरसारख्या जिल्हा सांभाळणाऱ्या अधिकाऱ्याला प्रत्येकाला तोंड देणं शक्य होत नाही. म्हणूनच शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्त्या आणि सोलापूरचे जिल्हाधिकारी kumar ashirwad यांच्यातील संभाषण विकोपाला गेलं असावं. मंडळी, तुमचं या घटनेवर काय मत आहे कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी maharashtra kattaला सबस्क्राईब करा. धन्यवाद.